मिस्टर नाळे,
दादा बोला सर.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र दादा.
फोन याच्यासाठी केलाय, मी आता आहे सेनगाव मध्ये.
जी दादा.
समोर कमीत कमी पाच सात हजार शिवसैनिक आहेत.
जी दादा.
या ठिकाणी खुडत ते गडाळा रस्ता, गोंडाळा,
जी दादा. खुडद ते गोंडाळा.
खुडत ते गोंडाळा रस्ता आपल्या वणी भागामध्ये येतो
जी दादा.
आणि गाव तिकडं कमीत कमी सात आठ दहा खेडे आणि आपण त्या ठिकाणी मुरुमही टाकून देत नाही, आपण काही त्याला रोलरही घुमू देत नाही आणि कामही करू देत नाही.
जी दादा.
तर मला असं वाटतंय की ताबडतोब तुम्हाला सांगतो, आपल्या ज्यानं जर होत असेल तर ठीक आहे, नाही तर मी उद्या जेसीबी आणि रोलर त्या ठिकाणी न्यायलो आणि त्या माझ्या मायबाप जनतेसाठी, कारण की आज त्या ठिकाणी एक आमची महिला पडली, ती बिचारी लंगडी झाली.
जी दादा.
तर तुम्हाला सांगतो, हे अजिबात कोण त्या ठिकाणी तुमचा वनपाल असेल त्याला सांगा आणि त्याला सांगून ती जेसीबी आणि रोलर ते रस्ता संपूर्ण दाबून द्या. दाबून देता का नाही?
दादा ते कोणती यंत्रणा काम करणार आहे ते करून करून घेतो मी.
संतोष बांगर यंत्रणा. उद्या या ठिकाणी तुमच्या वनपाल त्याला सांगा, मी उद्या त्या ठिकाणी, नाही तर इकडे ऐका, तुम्ही जर पाठवत असाल तर तुम्ही पाठवून द्या आणि ते आम्हाला दाबून द्या.
पाठवून देतो मी रेंजर साहेबांना पाठवून. जी दादा. पाठवून देतो मी रेंजर साहेबांना.
ओके, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आहे का सगळे हात लावायचा असेल पुन्हा लाव. आपल्याला याच्यासाठी लावलाय पुसेगाव फाटी,
पुसेगाव पाटी. हा
हा पुसेगाव फाटा ते पुसेगाव रस्ता, या ठिकाणी रस्ता खूप खराब झालाय,
हा हा हा
लोक त्या ठिकाणी पडायले.
नाही, दुरुस्त करून घ्यायचं चार दिवसात.
ताबडतोब तुम्हाला सांगतो, चार दिवसामध्ये त्या ठिकाणी दबाई, रोलर आणि मुरुम टाकून ते रस्ता आणि आम्हाला दाबून द्या आणि दुसरा प्रस्ताव तयार करा नवीन रस्त्यासाठी, त्याची फाईल पुटअप करा.
Yes sir, yes sir, yes.
आता हे दाबून किती दिवसात देता?
आता इस्टिमेट तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो मी. आता पत्र आम्ही गव्हर्नमेंटला लिहिले पत्र ते बारा कोटीचं.
हा, ते दोन दिवसात करा, पण इकडे आहे का गुत्तेदार तर आपलाच आहे ना,
हा हा. हो, पाहिजे कोण आहे हो.
मग एखादा गुत्तेदार पहा, त्याला सांगा नंतर तुला एस्टिमेट देतो, नंतर टेंडर लावतो आणि हे रस्ता दाबून घेऊन चल.
बरं बरं.
हा, ओके, नमस्कार. फोन याच्यासाठी लावलाय, हे सेनगाव एमएससीबीचा प्रश्न तुम्हाला सांगतो की वारंवार वारंवार सेनगाव गावातली लाईन चली, काय प्रॉब्लेम आहे?
हॅलो.
चव्हाण साहेब,
हा
मी आता सेनगाव मध्ये आहे
हा साहेब.
आणि सेनगाव मध्ये परिस्थिती अशी आहे की वारंवार या ठिकाणी लाईनचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात आलाय.
कुठे, कोणत्या एरियात आहे?
सेनगाव प्रॉपर.
प्रॉपर शेनगाव?
हा, सेनगाव. कोण इंजिनियर आहे ते का आहे एकदा बघा. रात्री फोन उचलत नाही, बोलत नाही.
साहेबांकडे चार्ज दिलेला आहे साहेब तिथला.
ताबडतोब तुम्हाला सांगतो काय प्रॉब्लेम आहे काय नाही त्या पद्धतीने पहा. आणि जे काही कुठे काही त्रुटी असतील, काही तुम्हाला सांगतो तार चिटकले असतील, वारंवार ड्रीप होत असेल, त्या ठिकाणी माणसं पाठवून ती सगळी सुधारणा एक दोन चार दिवसामध्ये करून द्या.
हो हो. सर्वे करून करून घेतो साहेब, सर्वे करून घेतो.
शब्द लावू का तुमच्या वतीनं?
हो हो साहेब, करतो मी.
चला, ओके, जय महाराष्ट्र.
येस.
मोकोडी
काय कोणतं गाव सर? सर काय
सेनगावमध्ये मो, मोकोडी मोकोडी
मोकोडी सर.
हा, इथं उप आरोग्य केंद्र आपल्याला द्यायचंय.
मो मोकोडी का सर? सर सर मकोडी मकोडी.
मकोडी मकोडी तर त्या ठिकाणी आता तुम्हाला सांगतो, आपल्या इकडचे जे तीन उपकेंद्र आपण जे मंजूर केले
हां सर.
त्याच्यातलं एक कॅन्सल करा आणि इकडे मोकोडीला द्या.
बरं सर, करतो करतो सर. हो.
आपण काय खानापूर एक हे मला वाटतंय हिंगणी. हॅलो,
हा हा खानापूर आहे सर, हिंगणी आहे, हिंगणी संतोष हा सर, हिंगणी आहे सर, हिंगणी खाना खा खानापूर पी एस सी आहे सर.
इकडे आहे का?
सर.
त्याच्यातलं आपल्याला कॅन्सल कोणतं करता येईल? जवळ आपल्याला आता हिंगोलीच्या जवळ जे आहे सर, इकडे आहे का?
नाही सर, खानापूरचं पी एस सी आहे सर. हा सर.
तर त्या ठिकाणी एक कॅन्सल करा आणि मोकोडी येथे तुम्हाला सांगतो ताबडतोब आपल्याला प्रस्ताव द्यायचा, काय द्यायचा त्या पद्धतीने ते करून घ्या.
प्रस्ताव पाठवतो सर. हां.
लगेच प्रस्ताव तयार करा.
हो सर, हो.
चला, ओके.